हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. कालच्या व्हिडिओला तुम्ही ज्या छान छान कमेंट्स केल्या ना त्याबद्दल खरंच thank you बरं का. आजच्या व्हिडिओची सुरुवात मी दुपारपासून केली आहे. सकाळची सगळी कामावरून झाली होती, फक्त कपडे धुवायची बाकी होती. पण गेले चार पाच दिवस झालं असं होतं ना की धनुषला इतका होमवर्क देतात ना की त्याची मानपाट एक होते असं म्हणायला पण काही हरकत नाही. आणि माझाही वेळ तेवढाच जातो आहे. म्हणजे मी जर एखादं काम करते आणि त्याला म्हटलं ना जे हे सोपं आहे तू करून घे, तर तो ना इतका हे करतो ना, म्हणजे आळसवानं करतो. आणि आपण जर बसलं ना जवळ तरच मग होमवर्क करायला सुरुवात करतो, नाहीतर मग त्याला काही करायचंच नसतं. आणि चार पाच दिवस झालं रोज संध्याकाळी बारा साडेबारा वाजता झोपायला आणि त्याचेही खूप जास्त हाल होतात. लहान मुलांना एवढं काय सगळं पेलत नाही आणि होमवर्क खूप जास्त येतो आहे, कारण आता एक्झाम येते, जो काय सिलेबस असतो तो कवर करून घ्यायचा असतो आणि त्याच्यामुळेच एवढी सारी गडबड चालली. त्याच्यामुळे मी दुपारपासून त्याचा होमवर्क घ्यायला सुरुवात केली होती. बरोबर आज सात वाजेपर्यंत सगळं त्याचं आवरून झालं होतं. वातावरण बघा किती छान झालं होतं आणि म्हणजे असं म्हणतो ना की कंटाळवाणं झालं होतं, आळसवाणं झालं होतं, इतकं फ्रेश वाटायला लागलं ना हे सगळं वातावरण बघून खरंच खूप छान वाटलं. पाऊस असाही मला आवडत नाही, पण आजचा पाऊस एकदम भारी वाटला मला. बाहेर झाडंही छान मस्त हिरवेगार झालेत. त्याच्यानंतर ना मी उठले आणि फ्रेश वगैरे झाले, कारण एवढा डोळं हे माझे दुखत होते ना एकसारखं बघून, आणि त्याला पण काही जर नाही जमलं तर मग हातानेच आपण काढून घ्यावं लागतं. आणि कंटिन्यू बसायचं म्हटलं की मग तुम्ही तर समजू शकता की किती प्रचंड हाल होतात म्हणून. आत्ता मला वाटते पाच वाजले असतील, पण पाचच्या दरम्यान किंवा साडेपाच वाजले असतील. काळोख बघा किती पडला आहे, म्हणजे पूर्ण अंधार अंधार झाल्यासारखं झालं होतं, कारण ह्या पावसाच्या वातावरणामुळे पाऊस कुठे पडतोय कुठे नाही पडत, पण जिकडे पडतोय ना तिकडे खूपच छा म्हणजे नाही का जास्तच पाणी पाणी करून जातोय. असो, इथे मी किचनमध्ये आले जरासं फ्रेश होऊन, म्हणजे फक्त तोंडावरती पाणी मारलं आणि लगेच म्हटलं किचनमध्ये जावं, तर चहा वगैरे ठेवावा. मला बनवायची होती संध्याकाळच्या जेवणासाठी भेंडी, कारण मला भेंडी प्रचंड आवडते पण बनवता येत नाही. आता जेव्हा आमचे पित्र झाले ना त्यावेळेस मी भेंडी बनवली होती, खूप छान टेस्टी बनली होती. तर चला म्हटलं ट्राय करायला काय हरकत आहे. आता जेव्हा नंदुबाईंकडे गेलते ना तेव्हा त्यांनी भरपूर सारी भेंडी दिली होती त्यांच्या शेतातली ताजी ताजी. मला मला असं वाटलं की टाकून देण्यापेक्षा चला आपण बनवूयाच म्हणून. आमच्या घरामध्ये ह्यांना भेंडी अजिबात आवडत नाही, धनुष पण खातो थोडीफार आणि मला प्रचंड आवडते. चला म्हटलं एकटीसाठी एकटीसाठी तर एकटीसाठी बनवूनच घेते म्हणून.
दुपारी माझी सगळी कामं आवरून झाली ना, त्याच वेळेस मी भेंडी धुवून मस्त अशा कापडावरती ठेवून दिली होती, जेणेकरून त्यातलं पाणी सगळं निघून जावं म्हणून. आणि कोरडी कोरडी होते पूर्ण भेंडी. मग आल्यानंतर ना पहिले टॉवेलवरची भेंडी मी चाळणीमध्ये काढून घेतली आणि म्हटलं की जेव्हा वेळ भेटेल ना मला तर तेव्हा मी हे करणार. एकीकडे चहा ठेवून दिला आणि मग लगेच मी म्हटलं आता भांडी वगैरे मांडून घ्यावीत. इथे बघा धनुष किती मस्ती करतोय मस्त, आणि तोही इतका कंटाळला होता ना, म्हणजे सांगायलाच नको. मुलांना एवढा सगळा लोड ना, म्हणजे त्याची खरंच गरज नाही तसं, पण आहे आता जे आहे ते आहेच, करावंच लागते. आणि त्याच्याबरोबर आपलीसुद्धा खूप धावपळ होत असते. बऱ्याच जणींची आत्ता घरातली साफसफाई सुरू असतील दसऱ्याची, म्हणजे सगळेच जण म्हणतात की दसरा काढलाय म्हणून. आत्ता तसं तर मी काय काढणारच नाही, कारण तुम्हाला माहिती आहे मी गणपतीच्या आधी सगळी छान अशी क्लिनिंग केली होती. आत्ता फक्त जेवढं मला वाटतंय ना वरचं वरचं क्लीन करायचं तेवढंच, आणि रोजची क्लिनिंग ही सुरूच असते. ब्लँकेट वगैरे मी शनिवारच्या दिवशी मस्त धुवायला लावणार आहे सगळे, आणि बाकी काय मग जास्त न लोड घेता जी आपली डेलीची क्लिनिंग असते ना ती करणार. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच आज भरपूरच कामं झाली होती माझ्याकडून. घर एवढं मोठं आहे पण धनुषला खेळायला कोपऱ्यातच आवडतं. जी डॉल ठेवली नाही तर ती खाली काढून टाकली आणि तिथं ह्याच्यावरती टिपवायवरती जाऊन तो बसला होता त्या खड्यांसोबत खेळत. खूप छान एकटाच खेळत बसला होता. आणि त्याला आत्ता जो घरामध्ये तुम्हाला बल्ब लावलेला दिसतोय ना कलरफुलवाला, तो धनुषला खूप जास्त आवडतो. तो ना सगळ्या लाईट्स ऑफ करतो आणि एवढीच लाईट फक्त ऑन ठेवतो. ती पण आता बंद, म्हणजे तो बल्ब आहे ना तो बिघडायलाच आला आहे जवळजवळ, पण जोपर्यंत चालला आहे तोपर्यंत चालून द्यायचा. धनुषला आवडतोय म्हणून आम्ही सुद्धा काढला नाही. संध्याकाळच्या वेळेला वातावरण पण खूप जास्त फ्रेश झालं होतं. पाऊस आला की लाईट गेली म्हणून समजायचंच. मी चहा वगैरे घेतला, जरा वेळ बसले आणि तेवढ्यात ना पाऊस सुरू झाला आणि फटक्यात लाईट निघून गेली. म्हटलं जाऊ देत आता, गेली तर गेली. थोडासा उजेड झाला होता परत, म्हणजे वातावरणातला पण बदल तुम्ही बघू शकता. तिकडे खिडकीमध्ये किती अंधार दिसत होता आणि इथं उजेड दिसतोय. ह्याच उजेडामध्ये मग भेंडी कट करायला घेतली. मला अजून लसूण वगैरे सोलायचा होता. मग विचार आला मनात की आधी लसूण जर लसूण सोलून जर आपण मिरची बारीक करून ठेवली असती तर बरं झालं असतं, आपल्याला लगेच भेंडी पण टाकता आली असती. पण म्हटलं नको एवढी लगेच गडबड करायला, नंतर न लाईट आल्याच्या नंतरनं सुद्धा करता येईल. म्हणून मी तर धनुसोबत गप्पा मारत मारत मस्त भेंडी कट करून घेतली. लाईट आली त्याच्यानंतर पटकन भेंडीची भाजी आणि चपात भाकरी बनवली, कारण मला जायचं होतं बाहेर. कशासाठी ते तुम्हाला नंतरनं सांगेलच. इथे छान बाजरीच्या भाकरीसुद्धा बनवल्या होत्या. अचानक प्लॅन ठरला होता बाहेर जायचा, कारण मला साडी घ्यायची होती, त्याच्यासाठी बाहेर जायचं होतं. सगळं आवरून घेतलं चकाचक, जेवण वगैरे केलं, बाहेरून जाऊन आलो आणि परत संध्याकाळी शतपावली करण्यासाठी बाहेर गेलो. जवळजवळ मला आठवते एक महिना झाला आम्ही खाली चालण्यासाठी गेलोच नव्हतो. गेलो तरी असं एक दोन मिनटासाठी आणि लगेच वरती. पण आज म्हटलं जाऊयात, कारण आज संध्याकाळच्या वेळेला पाऊससुद्धा पडत नव्हता. कारण रोज असं होते ना की रोज संध्याकाळच्या वेळेला पाऊस पडत असतो आणि हे पण ऑफिसवरून कंटाळून येतात.
म्हणून मग रोज रोज बाहेर जायचा प्रश्नच येत नाही. तो व्लॉग मी तिथंच एंड केला, कारण नंतरनं काहीच शूट नाही केलं, डायरेक्टली दुसऱ्या दिवशी शूट करायला घेतलं आहे. तर आता नवरात्र जवळ येते आहे, घरातली क्लिनिंग वगैरे तर काय चालूच राहते, पण सेल्फ केअर पण तेवढीच महत्त्वाची आहे. माझं असं आहे ना, जर माझे हेअर शायनी दिसले तरच माझा चेहरा ग्लो करतो, नाहीतर मग ते होतच नाही व्यवस्थित. म्हणून मी आज मस्त केसांना मेहंदी लावली होती माझ्या आवडीची आणि मी पूर्ण ह्यांच्यावरती डिपेंड आहे बाहेर जायचं म्हटलं तर. पण ह्यावेळेस काय झालं ना, धनुषला जिथं स्कूलला सोडते ना तिथंच एक छोटंसं पार्लर आहे आणि ते पार्लरमध्ये सगळ्याच गोष्टी भेटतात. मग मी जाता जाता जस्ट विचारलं त्यांना आहे का मेहंदी, म्हणजे मी जे मेहंदी लावते ते, तर ते बोलले की आहे म्हणून. चला म्हटलं आपलं कामच झालं, त्यांच्यावरती ह्या गोष्टीसाठी तर डिपेंड राहावं लागणार नाही इथून पुढे. कारण काय होतं, आत्ता जर माझ्या मनात आलं ना की आता हे करायचं आहे, पण त्या गोष्टी जर अवेलेबल नसल्या तर मग थांबावंच लागतं. पण आज अचानक माझ्या मनामध्ये विचार आला करून घेता लावता म्हणून, तर मेहंदीसुद्धा सापडली. धनुषला घेऊन आल्यानंतर ना मस्त मेहंदी भिजत घातली होती चहा पावडरमध्ये आणि नंतर मग लावून घेतली. ड्रेस वगैरे चेंज करून घेतला, कारण चांगले कपडे ह्याच्यामध्ये खराब होतात. आणि बाथरूममध्येच मी मेहंदी लावून घेतली केसांना, म्हटलं नको फरशी इकडे तिकडे खराब करायला, फरशीवरती पण त्याच्याच लगेच डाग उमटतात, म्हणून मी बाथरूममध्ये उभं राहूनच मस्त केसांना मेहंदी लावून घेतली. आणि ह्यावेळेस काही एवढा राडा मी केला नव्हता, मेहंदी वगैरे जास्त खाली काही सांडली नव्हती. आणि माझे केस खूप जास्त आतून दाट आहेत, त्याच्यामुळे मेहंदी पण जास्त लागते. खूप जास्त भिजवली होती, सगळी चंपी चंपी करून घेतली आणि टी शर्ट वगैरे नाही जास्त खराब झाला, जे काय मान वगैरे खराब झाली ते सगळी पुसून घेतली. आणि त्याच्यानंतर मग मी कपडे धुवून घेतली होती, म्हणजे धुतली कपडे मी सगळी हाताने आणि फक्त मशीनला सुकवण्यासाठी लावली. आणि इकडे बेडशीट वगैरे कालच्या दिवशी धुवून टाकलं होतं, त्याला म्हटलं घड्या करून घेते म्हणून. धनुष तर टी व्ही बघत बसला होता मस्त. आज घरातली म्हणजे मूड होता म्हणून मी घरातली कामं करायला घेतली होती, असं नाही की आवर्जून काढते म्हणून. मेहंदी लावली होती, झोपता तर येणार नव्हतं. आणि धनुषचा असं असतं ना की शुक्रवारी जो होमवर्क देतात ना तो डायरेक्ट सोमवारी सीन करतात, त्याच्यामुळे त्याचा होमवर्क घ्यायची पण मला काही आज गरज नव्हती, म्हणून म्हटलं होतं की झोपावं जरासं. पण मेहंदी लावल्यानंतर ना काय मला झोपता येणार नव्हतं हे मला माहीत होतं. मग मी चार वाजता केसांना मस्त मेहंदी लावली आणि त्याच्यानंतर ना म्हटलं की झोपण्यापेक्षा बसण्यापेक्षा मोबाईल बघण्यापेक्षा आपण कामं करूयात घरातली, तेवढाच वेळसुद्धा जाईल. आणि असं मेहंदी लावली मेहंदी लावली असं काहीसं वाटणारसुद्धा नाही. तर पहिल्यांदा मी कपडे मशीनला लावून घेतली आणि त्याच्यानंतर ना मग मी फरशी पुसायला सुरुवात केली. फरशी मी हातानंच पुसणं जास्त प्रेफर करते, कारण मला ना ती मॉपनं वगैरे पुसलेली आवडत नाही. माझ्याकडं मॉप पण आहे, पण मी मॉपनं कधीच पुसत नाही, कारण मला ती आवडतच नाही, कानाकोपरा स्वच्छ होत नाही आणि मग ते कसं तरीच वाटतं. म्हणून मग मी हाताने फरशी पुसून घेतली. आणि फरशी पुसता पुसता माझ्या दरवा दरवाजांकडे लक्ष गेलं की धूळ बसली त्याच्यावरती, म्हणून मग मी ते क्लीन करायला घेतलं. ऑलरेडी सगळी फरशी माझी पुसून झाली होती, किचन, हॉल, बेडरूम. पण हे आठवल्यानंतर ना परत हे करायला घेतलं आणि मग मी परत एकदा फरशी पुसून काढली. मेन डोअर सगळा पुसून घेतला, सेफ्टी डोअरसुद्धा पुसून घेतलं. सेफ्टी डोअरवरती ना खूप जास्त धूळ बसलेली होती.
आणि बाहेरनं जे काही मावशी वगैरे क्लीन करत असतात ना फरशी, त्यावेळेस त्यांचा मॉपचा फटकारा सेफ्टी डोअरवरती पडतो आणि मग ते सगळं व्हाईट व्हाईट उठत असतं. मग बाहेरून पण छान असा क्लीन करून घेतला. तोपर्यंत धनुष मस्त पाण्यामध्ये खेळत बसला होता. त्याची जर लुडबुड नसेल ना तर मग माझी कामं फटक्यात आवरून होतात, पण धनुष जर मध्ये लुडबुड करायला असला तर माझ्या कामांना खूप जास्त वेळ लागतो, म्हणून त्याला मनसोक्त पाण्यामध्ये खेळून देत होते मी. घरामधली ही अशी कामं रोज जरी केली ना तरी कमीच पडतात, हो ना. तुमचंही असंच होतं का मला नक्की सांगा. त्याच्यानंतर ना मग मी किचनमध्ये आले, चहा ठेवला आणि एवढ्यात ना म्हणजे फरशी पुसत असताना माझ्या जाऊबाईंचा कॉल आला की मी येणार आहे म्हणून. तर मला असं वाटलं की जस्ट जस्ट चेष्टा करतायत त्या, कशाला येतील म्हणून एवढ्या संध्याकाळचा. पण त्या खरंच धनूसाठी आल्या होत्या आणि स्पेशली त्यांनी मला ना माझ्या बड्डेसाठी साडी घेतली होती, मग ती पण द्यायची होती म्हणून त्या आवर्जून आल्या होत्या, एकट्याच आल्या होत्या. आणि आज मी खूप जास्त निवांत होते. सकाळची भाजी होती, चपाती पण होती आणि हे जाणार होते त्यांच्या मित्रांसोबत बाहेर जेवण करायला. त्यांचा अचानक प्लॅन ठरला होता म्हणून. मग मी म्हटलं की चला आता घरातली कामं आवरते, रिलॅक्स राहते आणि तेवढंच भाजी चपाती खाऊन घ्यायची. पण त्यांचा कॉल आल्यामुळे मला परत जेवण बनवायचं होतं. मग मी फटाफट माझं आवरून घेतलं आणि हेअर वॉश वगैरे केला. तोपर्यंत छान माझे केस पण सुकले होते, म्हणजे मेहंदी पण सगळी सुकून गेली होती. चेहऱ्याला थोडंसं स्क्रब केलं तर खूप असं आगाग होत होतं, म्हणून मग मी मॉइश्चरायझर लावून घेतलं. बाकी काही अप्लाय वगैरे केलं नाही फेसवरती. केस मस्त मोकळे सोडून घेतले आणि खूपच इतके शायनी होतात ना मेहंदी लावल्यानंतर ना केस एकदम असं लुकच चेंज होऊन जातो, चेहऱ्यावरती पण छान असा ग्लो येतो. मी मगाशी तुम्हाला हात दाखवला होता, माझा हात किती रंगीत झाला होता, पण एवढी कामं केलीत ना की हाताची मेहंदीसुद्धा सगळी निघून गेली. त्याच्यानंतर मग मी किचनमध्ये गेले, मस्त मसाल्याचा डबा व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवला, मस्त सगळं त्याच्यामध्ये भरलं आणि डबा फक्त झाकण क्लीन केलं होतं. आणि मग आम्ही त्यांना आणायला गेलो. फर्स्ट टाईम संध्याकाळची, एवढ्या संध्याकाळची मी एकटी अशी बाहेर निघाले होते. नेहमी हे सोबत असतात, पण आज धनुषला घेऊन मी एकटीच गेले होते. मग त्या तिथं येणार होत्या, म्हटलं त्यांना एकट्यांना चालत इकडे आणण्यापेक्षा आपणच जाऊ त्यांना कंपनी द्यायला, म्हणजे जास्त कंटाळवाणंसुद्धा त्यांना वाटणार नाही. आणि धनुष आणि मी गेलो होतो. मग त्यांना घेऊन घरी आलो आणि आल्यानंतर ना मस्त मग बासुंदी बनवली, चपाती, छोलेची भाजी सकाळचीच होती आणि खिचडी भात बनवला. असं मस्त सगळं काही काही बनवलं त्यांच्यासाठी. आणि धनुषला मग त्यांच्याचकडून लाड करून घ्यायचे होते, मम्माकडूनच जेवणसुद्धा करून घ्यायचं होतं. आणि स्पेशली धनुसाठी आल्या होत्या. धनुष इतका खुश झाला ना की काय सांगायलाच नको. आज हे सुद्धा ऑफिसवरून उशिरा येणार होते, म्हणजे अकराच्या आसपास येणार होते ते. तोपर्यंत मला एकटीलाच बसावं लागलं असतं, पण ताई होत्या त्याच्यामुळे खूपच जास्त छान वाटलं. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.